नमस्कार. वैशाख महिना सुरू झालेला आहे, म्हणजे थोडक्यात एप्रिल आणि मे महिन्याचा उन्हाळा. एप्रिलच्या पंधरा तारखेपासून मे महिन्याचा जो पंधरा तारखेपर्यंतचा काळ असतो त्याला वैशाख महिना हिंदू धर्मामध्ये बोलला जातो. ह्याचं काही विशेष महत्व आहे आपल्या आयुष्यात युनिव्हर्सल सपोर्ट प्राप्त करण्याचा. मग तो आध्यात्मिक पद्धतीने आपण करू किंवा या निसर्गासाठी काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करू, या दोन्ही पद्धतीद्वारे आपण ज्याला परमेश्वर म्हणतोय किंवा युनिव्हर्सल म्हणतोय त्याचं ब्लेसिंग आपण कसं प्राप्त करणार आहोत हे आज थोडक्यात समजून घेणार आहोत. तर चला सुरू करूया. सगळ्यात पहिलं म्हणजे की या महिन्याचं विशेष महत्व काय आहे आणि या महिन्या व्यतिरिक्त आपण निसर्गासाठी किंवा जे काही आध्यात्मिक उपाय ते करायचे नाहीत का, तर जरूर करायचे आहे. परंतु या महिन्यामध्ये विशेष करून निसर्गाची घेतलेली काळजी याला विशेष महत्व आहे. आता काय बघा, एक उदाहरण देतो तुम्हाला. विचार करा की ज्या वेळेला आपण आजारी असो किंवा आपल्या आयुष्यात स्ट्रगल असो, आपल्या आयुष्यात वाईट काळ असो, त्या वेळेला आपल्याला जो सपोर्ट करेल, आपल्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल, चांगल्या काळात आपण त्याच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करू ना, त्याला मदत करण्याचा प्रयत्न करू किंवा त्याला आपण लक्षात ठेवू शकतो. वाईट काळामध्ये आपल्या बरोबर जो लॉयल आहे, आपल्या बरोबर जो काही चांगलं कॉन्ट्रीब्युशन करतोय, चांगल्या पिरियडमध्ये आपण पण त्याच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न नक्की करणार. सेम युनिव्हर्सलचा आहे. वैशाख महिना हा उत्पत्तीच्या आधीचा पिरियड असतो, म्हणजे त्याच्यानंतर पावसाळा असते असते सुरुवात होतो, ते परिवर्तन आहे निसर्गाचं. तर काय आहे की वैशाख महिन्यामध्ये युनिव्हर्सल चेक करतोय की त्या वेळेला मला सपोर्ट कोण करतोय, माझी जी काही प्रकृती आहे त्या प्रकृतीला कोण काहीतरी कॉन्ट्रीब्युट करतोय. आणि त्यावेळेला जो जो माणूस आपल्या कुवतीप्रमाणे आणि आपल्या पॉसिबिलिटी प्रमाणे त्या निसर्गाला काहीतरी मदत करण्याचा प्रयत्न करतो, काहीतरी कॉन्ट्रीब्युट करण्याचा प्रयत्न करतो, त्याला युनिव्हर्सल त्याचं केलेलं कॉन्ट्रीब्युशन हे मल्टिप्लाय स्वरूपात द्यायला सुरुवात करतो. मग ते त्याच्या दशेनुसार, त्याचा जर वाईट काळ असेल तर त्याच्यामध्ये त्या वाईट काळामध्ये प्रोटेक्शन, वाईट गोष्टींमधून त्याचा लॉस होण्यापासून प्रोटेक्शन देण्यासाठी युनिव्हर्सल कॉन्ट्रीब्युट करायला तयार होतो. आणि त्याचा चांगला काळ असेल तर त्या चांगल्या काळामध्ये त्याचा जे काही प्रयत्न आहे त्याला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देण्याचा, त्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त देण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे युनिव्हर्सल म्हणा, परमेश्वर म्हणा, आपल्याला त्याप्रमाणे सपोर्ट करतो. कारण युनिव्हर्सलचा जो नियम आहे तो मी आधीही सांगितला होता आणि आताही सांगतो, जे नवीन लोक बघत असतील, की तुम्ही युनिव्हर्सलला ज्या पद्धतीने कॉन्ट्रीब्युट करताय, तुम्ही युनिव्हर्सलसाठी ज्या काळात आपल्या शक्यतेप्रमाणे जे जे काही करताय त्याप्रमाणे युनिव्हर्सल तुमच्यासाठी त्या त्या गोष्टी करायला सुरुवात करतो. मग आता काय करायचं आहे, उपाय जाणून घेऊ. मग काय करायचं, खूप सिंपल आहे. बघा, मे महिन्यात, एप्रिल महिन्यात सगळ्यात जास्त महत्वाचं काय आहे ते म्हणजे पाणी. तर आपल्याला युनिव्हर्सल मध्ये पाण्याची सोय या प्रकृतीसाठी करायची आहे. आपल्या आसपासची झाडं असतील, आपल्या घरातली जी काही कुंडीमध्ये आपण झाडं लावलेली आहेत, तुळस लावलेली आहे, त्याची या वैशाख महिन्यात घेतलेली काळजी ही आपल्यासाठी खूप बेस्ट असते. आपल्या आजूबाजूच्या एरियामध्ये जी काही झाडं आहेत त्या झाडांसाठी आपण काहीतरी कॉन्ट्रीब्यूट केलं, त्यांची काळजी घेतली, पक्ष्यांना पाणी ठेवलं, जे रस्त्यावरचे भटके कुत्रे आहेत त्यांना पाणी ठेवलं, जे काही तुमच्या पॉसिबिलिटी रस्त्यावरच्या भिकाऱ्यांना पाण्याचं दान, त्याच्याने राहू प्रसन्न होतो. कामगार, सफाई कामगार आहेत, जे हार्ड वर्कर आहे, माथाडी कामगार आहे, त्यांच्यासाठी पाण्याची सोय केली. तुम्ही जर बघाल, जे उद्योजक असतात मोठमोठे किंवा दुकानदार असतात, ते विशेष करून या एप्रिल मे महिन्यामध्ये त्यांच्या दुकानाच्या बाहेर अ, पाणी ठेवलेलं असतं लोकांना प्यायला, पक्ष्यांना पाणी ठेवलेलं असतं. जर तुम्ही रील्स बघत असाल सोशल मीडियावरती, फेसबुक, इंस्टाग्रामवरती, तर त्याच्यात असे अनेक रील्स दिसतात आपल्याला की त्याच्यामध्ये पक्ष्यांना कुंड्यांमध्ये पा म्हणजे मातीच्या भांड्यांमध्ये पाणी ठेवलेलं आहे.
कुत्र्यांना काहीतरी पाणी ठेवण्याचा प्रयत्न करतात आहे, मुक्या प्राण्यांना पाणी ठेवण्याचा प्रयत्न करतात. हे लोक का करतात आहे? लोकांची सिंपती मिळवण्यासाठी नाही. कारण काय होतं की ह्याच्यानी जे एक युनिव्हर्सल ब्लेसिंग भेटतं ना, ते ब्लेसिंग आपल्या प्रगतीमध्ये, त्या प्रगतीला वाढवण्यासाठी आणि आपल्या फेलियरच्या काळात त्या फेलियर पासून आपलं जे नुकसान होणार आहे त्या नुकसानापासून वाचवण्यासाठी आपल्याला हंड्रेड पर्सेंट सपोर्ट करतं. तर अशा पद्धतीने तुम्ही जर या मे महिन्यामध्ये विशेष करून पाण्याची सोय जर केली प्रकृतीसाठी, तर प्रकृती तुमच्यासाठी तुमच्या जीवनात जे काही आवश्यक गोष्टी आहेत, तुमच्या इच्छापूर्ती करणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत ते ऑटोमॅटिकली तुमच्या आयुष्यात पाठवायला सुरुवात, तुमच्या दशेनुसार, तुमच्या गोचरानुसार, ज्याला फ्रिक्वेन्सी, ज्याला प्लॅनेट ऑफ फ्रिक्वेन्सी असं म्हणतात, युनिव्हर्सल व्हायब्रेशन्स म्हणतात क्वांटम फिजिक्समध्ये.